माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी कोठेकर योगिता. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठीतील दोन मात्रा असणारी बाराखडी आणि त्यावरचे शब्द वाचन करणार आहोत. जेव्हा अक्षरापुढे असे स्वरचिन्ह येते तेव्हा त्याचा उच्चार ऐ असा होतो. चला तर या ऐकार बाराखडीचे आपण वाचन करूया. कला दोन मात्रा कै, खै, गै, खै, चै, छै, जै, छै, टै, थै, डै, ढै. मित्रांनो, तुम्ही माझ्याबरोबर वाचायचं. नै, तै, थै, दै, धै, नै, पै, फै, बै, भै, मै, यै, रै, लै, वै, शै, शै, सै, है, ळै, शै आणि ज्ञै. चला तर मित्रांनो, बाराखडीचे वाचन झाल्यानंतर यावरील आपण शब्दांचे वाचन करूया. माझ्याबरोबर तुम्हाला हे शब्द वाचायचे आहेत. चला तर आपण शब्द वाचूया. कैरी, मैदा, भैरू, पैसा, मैना, चैन, शैला, दैना, रैना, दै, लैला, बैल, कैद, गैर, पैज, छैला, जैन, वैर, पैदल, मैल, थैली, पैका, दैवी, सैल, पैकी, धैर्य, नैना, बैठक, वैभव, हैराण, दैवत, भैरव, पैठणी, वैरण, शैला, वैताग, मैदान, हैवान, हैदर, मैदा, सैराट, कैलास, फैलाव, शैवाल, थैमान, खैरात, पैदास, वैराग, वैशाख, तैनात, वैशाली, दैवासी, पैशात, पैगाम, भैरवी, पैठण, वैभवी, जैविक, दैनिक, वैदिक, सैनिक, कैवारी, दैना, पैलतीर, कैकाडी, बैरागी, मैथिली, चैत्राली, शैलेश, कैकई, फैसला, पैलवान, गैरहजर, कैदखाना, बैलगाडी, वैमानिक, सैरभैर, भैरवनाथ, वैवाहिक, वैचारिक, ऐरण, गैरवापर, पैदल, शैक्षणिक, पैंजण, वैजनाथ, खैरात, कैची, कैवल्य, मैसूर पाक, भिया, म्हैस, सैदावैदा, शैलजा, नैनिताल, मैत्रीण, वैज्ञानिक, वैजयंती.
तर मुलांनो, हे सर्व शब्द तुम्ही वाचनाचा सराव करायचा आहे आणि वाचनाचा सराव झाल्यानंतर तुम्ही या व्हिडिओचा आवाज बंद करायचा आहे आणि परत हे शब्द तुमच्या आईवडिलांना वाचून दाखवायचं आहे आणि बरोबर आहे की नाही ते तपासायचे. धन्यवाद.